नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीने राज्यात सध्या शिवसंवाद दौरा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे संभाजीनगर जिल्हा दौऱ्यावर असून त्यांनी साईबाबांचे दर्शन घेतले. साईबाबांचा आशीर्वाद घेऊन पुढे नंतर वैजापूर येथे शिवसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपा व शिंदे सरकारवर जोरदार टीका केली आहे. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे व संजय राऊत यांची उपस्थिती होती. तसेच शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिंदे सरकारवर जोरदार टीका करत म्हणाले की, राज्यात महिला सुरक्षित नाहीत आणि 1500 रुपये पुरतील का? मालवण येथील शिवरायांचा अपमान हा जगातील सर्वात मोठा अपमान आहे. अशा गद्दारांना धडा शिकवायचा आहे. येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला मशालीला निवडून आणायचे आहे, असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले.
आणि आज मी इथे पुन्हा मशाल पेटवायला आलेलो आहे. मशाल. आज मला एका गोष्टीचा आनंद आहे, माझे सगळे आपले शिवरायचा भगवा हा डौलाने फडकतोय. कारण मध्यंतरी जरा एक गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला होता, ज्यांना मी गोमूत्रधारी हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना. हे कोण गोमूत्रधारी हिंदूवाले? बोगस जनता पार्टी म्हणजेच भाजपा.